मित्रांनो, आईच्या पोटात असलेलं बाळ लाथा मारताना तुम्ही पाहिलं असेल. लाथा मारताना बाळाची पावलं पोटावरही स्पष्टपणे दिसतात. पण आता एक असं बाळ जे आईच्या पोटात लाथा मारण्याव्यतिरिक्त असं काही करताना दिसलं की तो व्हायरल व्हिडिओ पाहून सर्वच जण थक्क झाले आहेत. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अल्ट्रासाऊंडमध्ये पोटातील बाळाला आपल्याला पाहता येतं. अशाच अल्ट्रासाऊंडचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, माहितीनुसार ज्या बाळाचा हा व्हिडिओ आहे तेव्हा हे बाळ पोटात फक्त पंधरा आठवड्यांचं होतं. मित्रांनो, व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की बाळाने आपल्या हाताचं एक बोट उचललं आहे आणि ते बोट तो आईच्या पोटावर मारताना दिसत आहे. ते बाळ आईला जणू गुदगुल्या करतंय असंच पाहता क्षणी वाटतं. इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी देखील कमेंट्स केले आहेत. काहींना हा व्हिडिओ मजेशीर वाटलाय. हे बाळ गर्भात असताना अशी स्थिती आहे तर बाहेर आल्यावर काय होईल असं एका युजरने म्हटलं आहे. तर बाळ पोटात असताना आईला किती त्रास सहन करावा लागतो, आई होण्याचा प्रवास खूप कठीण आहे अशा कमेंटही बऱ्याच जणांनी केल्या आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.